सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर सोने खरेदी होणार सुलभ, जळगावात मालाबार गोल्डचे पदार्पण. नवरात्रोत्सव अवघ्या 2 दिवसावर येऊन ठेपले आहे. नवरात्रोत्सवापासून महत्त्वाच्या अनेक सण उत्सवाला प्रारंभ होतो. त्यानंतर दिवाळीपर्यंत उत्सवाची रेलचेल असते. उत्सवाच्या या पार्श्वभूमीवर लोक खरेदीकडे वळतात. यात सोने खरेदीला विशेष महत्त्व दिले जाते. अशात या सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर तुम्ही देखील सोने आणि मौल्यवान रत्ने खरेदीचा विचार करत असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. सण उत्सवाच्या या पार्श्वभूमीवर जळगावात सोने असो की मौल्यवान रत्ने खरेदी करणे असो, आता सोपे झाले आहे. कारण जगातील पाचव्या क्रमांकाचे ज्वेलरी रिटेलर असलेले आंतरराष्ट्रीय दर्जाचे मालाबार गोल्ड अँड डायमंडचे सुवर्णनगरीत म्हणजेच आपल्या जळगावात पदार्पण झाले आहे. मालाबार गोल्ड अँड डायमंड हा जागतिक दर्जाचा ब्रँड असून मालाबार गोल्ड अँड डायमंडचे जागतिक स्तरावर 350पेक्षा अधिक शोरूम आहेत. यात देशात 170पेक्षा अधिक तर महाराष्ट्रात 25 शोरूम आहेत. आता यात जळगावच्या शोरूमची भर पडली आहे. शहरातील मध्यवर्ती अशा मनियार हाईट्स, बहिणाबाई उद्यानाजवळ रिंग रोड येथे मालाबार गोल्ड अँड डायमंडच्या प्रशस्त अशा नवीन शोरूमची भर पडली आहे. मालाबार गोल्ड अँड डायमंड हे गुणवत्ता आणि कलात्मकतेसाठी विशेषतः ओळखले जाते. या ठिकाणी सर्व वयोगटातील ग्राहकांच्या आवडीनिवडी लक्षात घेऊन बनवण्यात आलेले सिग्नेचर ज्वेलरी हे मालाबार गोल्ड अँड डायमंडचे खास वैशिष्ट्य आहे. यासह रोजच्या वापरातील दागिने, पार्टीवेअर, लग्न समारंभासाठी विशेष दागिने जे ब्राईड्स ऑफ इंडिया कलेक्शन म्हणून परिचित आहेत, तसेच 18 कॅरेटचे लाईट वेट दागिने अशी विविध प्रकारचे ज्वेलरी कलेक्शन या शोरूममध्ये उपलब्ध आहे. त्याचबरोबर माईन, एरा, एथेनिक्स, डिव्हाइन, प्रेशिया, स्टारलेट या उपब्रँडची उत्पादनेही या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. मालाबार गोल्ड अँड डायमंडमध्ये महाराष्ट्रीयन दागिन्यांचे विशेष कलेक्शनही ग्राहकांना अनुभवता येईल. या ठिकाणी प्रसिद्ध ठुशीपासून महाराष्ट्रीयन नथीपर्यंतचा प्रत्येक दागिना एकाच छताखाली उपलब्ध होणार आहे. माईन, एरा, एथनिक्स, डिव्हाइन, प्रेशिया, स्टारलेट या पाच विभागांमध्ये ग्राहकांना त्यांच्या आवडीच्या दागिन्यांची खरेदी करता येणार आहे. यात हस्तकलेचे सोन्याचे दागिने तुम्हाला एथनिक्स विभागात मिळतील. भारतीय परंपरेचा वारसा जपणारे दागिने डिव्हाइन विभागात, हिऱ्यांपासून तयार केलेले सुबक अलंकार माईन विभागात, अनकट हिऱ्यांपासून तयार केलेले दागिने इरा विभागात, तर विविध प्रकारच्या रत्नांपासून तयार करण्यात आलेले आकर्षक दागिन्यांचे कलेक्शन तुम्हाला प्रेसिया विभागात उपलब्ध होतील.